तालुक्याच्या विकासामध्ये गलाई व्यावसायिकांचं मोठं योगदान, त्यांच्याबाबत बोलताना तारतम्य बाळगणं गरजेचं, विविध स्तरातून प्रतिक्रिया. दोन दिवसापूर्वी एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये बोलत असताना आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांच्याकडून अनावधानाने गलाई बांधवांच्या बाबत वक्तव्य करण्यात आलं होतं. यानंतर समाजाच्या विविध स्तरातून गलाई बांधवांच्या योगदानाबद्दल तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यानंतर राजेंद्र खरात यांनी सुद्धा गलाई बांधवांची जाहीर माफी मागितलेली आहे.
सर्व गलाई बांधवांना माझा सप्रेम जय भीम, नमस्कार. कालच्या कार्यक्रमाच्या ओघ कार्यक्रमामध्ये ओघामध्ये गलाई बांधवांना गलाई बांधवाविषयी जी बोललो, माझा उद्देश त्यांना मन त्यांचा मन दुखवण्याचा नव्हता, परंतु जर काय कुणाचे मन दुखवले असलेले तर सर्व गलाई बांधवाची मनापासून जाहीर माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो.
दुष्काळी भागाच्या विकासामध्ये गलाई बांधवांचा मोठा वाटा असल्याचं भारत तात्या पाटील यांनी म्हटलं आहे. तर समाजाच्या विविध स्तरातून गलाई बांधवांच्या योगदानाबद्दल आदर व्यक्त केला जात आहे.
आपला परिसर म्हणजे जाट खानापूर आटपाडी तालुका, तासगाव तालुका, सांगोला व जत तालुका ही पिढ्यानपिढ्या दुष्काळी असल्यामुळे आपल्या भागातील बरेच गले व्यावसायिक ऑल म्हणजे देशात प्रत्येक गावात अगदी छोट्या मोठ्या एक जिथं तीन हजार लोक असते तिथंसुद्धा आपले लोक आहेत. आपल्या तालुक्यात किंवा आपल्या परिसरात कोण जरी व्यक्ती कुठे जरी गेला देशात तरी अनिल पाटलाला फोन केल्यावर त्या माणसाला कुठलीही जरी अडचण आली तरी हे गले व्यवसाय आपल्या देवासारखे धावून येतात. तरी या गला व्यवसायात बोलताना प्रत्येक नेत्यांनी किंवा ह्या ज्या आत- ह्या आपल्या परिसरातील लोकांनी एक आदरपूर्वक भा- भाषा काढावी. काल आमचे मित्र राजेंद्र खरात यांनी जरा थोडंसं ओघात चुकीचं बोललो, त्यांचा फोन झाला माझा, त्यांचा मला ते म्हणले मी चुकून बोललोय, सर्व त्यांनी माफी बी मागितली, तरी ती मोठ्या मनाने गला व्यवसायाने त्यांना बी माफ करावं आणि इथून पुढं सगळ्यांनी गला व्यवसायाबद्दल बोलताना एक आदरयुक्त बोलावं ही सगळ्याला विनंती.
महाराष्ट्र राज्यातील माणदेश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दुष्काळी तालुक्यातील आटपाडी असेल, खानापूर असेल, जत, कवठेमहांकाळ आणि याच परिसरातील जे अल्पभूधारक शेतकरी आहेत किंवा दुष्काळामुळं काही तरुण देशातल्या सर्व राज्यामध्ये गला व्यवसायाच्या निमित्तानं ऑल भारतभर या ठिकाणी आपला व्यवसाय करीत आहेत आणि प्रामाणिकपणे व्यवसाय करण्याच्या माध्यमातून त्यांचा आर्थिक स्थिती उंचावत आहे. आणि याच गलाई बांधवामुळं देशातील कोणत्याही अडीअडचणी आल्या, म्हणजे नैसर्गिक आपत्ती असो, एखाद्याचा अपघात असो किंवा कोणत्याही राज्यात कुठल्याही व्यक्तीचं या आपल्या तालुक्यातील काम असो, तर त्या व्यक्तीला त्या ठिकाणी मदत करण्याचं काम हे गलाई बांधव नेहमी करत आलेले आहेत. आणि आता टेंभूचं पाणी आल्यामुळं या भागातील ज्या गलाई बांधवाच्या पूर्वीच्या ज्या जमिनी होत्या त्या जमिनी या गलाई बांधवांना आपला आर्थिक श्रेय प्राप्त झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात विकसित केल्यामुळं इकडल्या भागात हरित क्रांती निर्माण झालेली आहे. आणि गलाई बांधवाच्या बाबतीत काय चुकीचे जर स्टेटमेंट कोण करत असेल तर त्यांनी माझी विनंती आहे की त्यांनी आपली माहिती घ्यावं, कारण अनिल शेठ पाटील हे आपल्या भागातीलच गलाई बांधव आहेत. त्यांनी चांगल्या पद्धतीनं आपलं श्रेय निर्माण केलेलं आहे आणि सर्वांना मदत करण्याचा त्यांचा स्वभाव असल्यामुळं आणि ऑल इंडिया गोल्ड असोसिएशनचे ते अध्यक्ष असल्यामुळं त्यांच्या बाबतीत बोलताना काही आपल्या भागातील नेते आहेत त्यांनी माहिती घेऊन बोलावं, चुकीचे स्टेटमेंट करून एखाद्याच्या भावना दुखवू नये, हीच आमची एक कार्यकर्ता म्हणून त्यांना विनंती राहील. आपण खोलात जावावं, एखाद्यावर टीका करताना फक्त माहिती घेऊन टीका करावी, एवढंच मी त्यांना आवाहन करतो.
आटपाडी तालुका, खानापूर तालुका, सांगोल तालुका इकडे खा माण खटाव दुष्काळी भाग असल्यामुळे आपल्यातला आपल्यातला तरुण बाहेर जाऊन गला व्यवसाय करतोय आणि गला व्यवसायातनं जी पैसे मिळवतोय ते आज आपल्या तालुक्यात या दोन चार तालुक्यात एवढं मोठी प्रगती झालेली आहे आणि ह्या प्रगतीच्या जोरावर ही तालुक्यानं प्रगती केलेली आहे. त्यामुळं गला व्यवसाय बोलताना कुणीही कुठल्याही नेत्यानं व्यवस्थित बोलावं एवढीच आमची मागणी
आहे. आणि जे आमचे मित्र आहेत राजेंद्र खरात, त्यांच्या ओघातनं त्यांचा आमचा फोन झाला सकाळी, ओघात त्यांनी चुकीचा शब्द वापरला, त्यांनी माफी मागितली आणि आम त्याबद्दल ते कला व्यवसायाने बी व्यावसायिकांनी बी मोठ्या मनानं त्यांना माफ करावं.
एकदा पंजाब हरियाणा दौऱ्यावर आम्ही होतो, त्यावेळेला त्या आपल्या सर्व लोकांना कळलं, हे पूर्ण आपल्या परिसरात सगळ्याच लोक दुकानदारांनी आमचं प्रत्येक एक पंधरा पंधरा किलोमीटरवर इतक्या जोरात स्वागत केलं. त्यांना आपल्या घरचं कोणतं आलं असं एवढ्या आनंदात त्यांनी स्वागत केले. त्यांच्या बायका मुलासहित आमच्या स्वागताला उभं राहिले आणि काही अडचण आली तर ते लोक पळून आपल्या देवासारखे धावून येतात. अगदी तिथं काय दवाखान्यात अडचण होऊ द्या, ॲक्सिडेंट होऊ द्या, कोणाला तिथं रोडवर काय काही प्रॉब्लेम आला तर ही लोकच मदतीला असतात आणि त्यांच्यामुळेच आर्थिक नाडी जी आपल्या भागाची ती निव्वळ ह्या दुकानदारामुळेच आहे. तर यांचा एक सगळ्यांनी आदरयुक्त त्यांचा मान ठेवावं हे सगळ्यांना विनंती.